आपण बघत आहात B S four news channel. हे चॅनल घेऊन येतो नियमित राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतरही बातम्या ज्या प्रयत्नात असतात या बहुजनाला न्याय द्यायच्या. तर आज आपल्या आपण नागपूर येथे इंदोरा दहा नंबर पुल्या येथे आपण उपस्थित झालो आहोत. या ठिकाणी चौदा जानेवारीला औरंगाबाद विद्यापीठ नामांतरासाठी जे भीमसैनिक शहीद झाले यांना अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर संघटनेचे या ठिकाणी काही भीमसैनिक उपस्थित झाले. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्या दिवसाविषयी. सर, आपण काय सांगा, आपलं नाव काय?
मी Kailash Bomble, People's Republican Party Nagpur शहराचा अध्यक्ष. आज चौदा जानेवारी आज चौदा जानेवारीला एकोणीसशे चौऱ्याण्णवला महाराष्ट्र शासनाने जे सतत सोळा वर्षापर्यंत संघर्ष केलेलं आमचं आंदोलन होतं, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणे, हा आजच्या दिवशी आम्हाला तो नाव मिळाला होता आणि त्यामुळे आज आम्ही चौदा जानेवारीला नेहमी या दिनानिमित्त शहीद भीमसैनिकांना मानवंदना देण्याकरता एकत्रित येत होतो येत असतो आणि या दिन चिरायू हो म्हणून हाचा दिवस आमच्याकरता अतिशय महत्त्वाचा आहे. कारण सतत सोळा वर्ष जो संघर्ष आम्ही केला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या नेतृत्वात सतत दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून सोळा वर्ष आंदोलन करून आज आम्ही ते नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळवून घेतलं. ही आमच्याकरता, आमच्या समा आंबेडकरी समाजाकरता फार महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. परंतु या आनंदाच्या क्षणात आमचे जे सैनिक भीमसैनिक शहीद झाले होते त्या सर्वांना आम्ही या दिवशी मानवंदना देण्याकरता एकत्रित येतो. जय भीम.
धन्यवाद. आपले सर, आपलं नाव?
मी बाळूमामा कोसमकर, नागपूर.
आपण या अभिवादन सभेला या ठिकाणी मानवंदनेला उपस्थित झालात, काय सांगाल?
ज्या भीमसैनिकांनी बाबासाहेबांचं नाव मराठवाड्याला मिळालं पाहिजे याकरिता आपल्या प्राणांची आहुती दिली, पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतामध्ये आंदोलन पसरलं होतं आणि त्या लोकांनी, त्या भीमसैनिकांनी छातीवर गोळ्या घालून या शासनाने त्यांची निर्घृण हत्या केली होती. तरी पण बाबासाहेबांचं नाव मिळाले पाहिजे म्हणून जे शहीद झालेत आणि चौदा जानेवारीला हा नामांतरण झालं आणि म्हणून आम्ही जे शहीद झाले त्या लोकांना मानवंदना देण्याकरता येतो. पण आमची एक शोकांतिका आहे, आजच्या या दिवशी मी खरं सांगतो, आजच्या दिवशी कमीत कमी रिपब्लिकन पक्षाच्या सर्व लोकांनी एकत्र यायला पाहिजे. ही खरी श्रद्धांजली त्या भीम सैनिकांना आहे. आम्ही अलग अलग रूपात, अलग अलग संस्थेत, अलग अलग वाटेने त्या भीम सैनिकांना श्रद्धांजली देतो. श्रद्धांजली सर्वच देतात, सर्व श्रद्धांजली देण्याकरता आलेले आहेत आणि येतात आणि जातात, परंतु त्यांची जे बलिदान झालंय ते बलिदान असं विस्कळीत बलिदान नव्हतं. त्यांच्या बलिदानाला जपून आज आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाच्या लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. याची जाणीव कमीत कमी नागपूरच्या भीम सैनिकांनी आणि बाबासाहेबाला मानणाऱ्या वर्गांनी, बाबासाहेबाला मानणाऱ्या व्यक्तींनी आजच्या दिवसाचं भान ठेवावं आणि रिपब्लिकन पक्ष आणखी मजबूत करण्याकरता एकत्र येऊन काम करावं, एवढीच आजच्या दिवशी मी अभिवादन करतो या भीम सैनिकांना.
धन्यवाद धन्यवाद साहेब. अं, आपण रिपब्लिकन एकाची गोष्ट करताय आणि एकत्र आलोच पाहिजे. आपण ज्येष्ठ नेते सर, आपलं नाव?
सेवक लोकांचं
आपण याविषयी रिपब्लिकन एकाविषयी काय सांगाल?
काय आहे माहिती आहे का, एक जानेवारी एक अठराशे अठ्ठ्याण्णव अठराला जी भीमक्रांती झाली होती महार बटालियनची, त्याच्यानंतर सतरा नोव्हेंबरला नागपूरमधून जो आंदोलन निघालं होतं त्या आंदोलनाला फोडण्याकरता काही लोकांनी केली प्रयत्न, खूप केलं. ज्याच्या घरी पीठ नाही तो विद्यापीठ मागतो, अशा लोकांच्या नावं इथे इथे येतात. हे लोक आपल्याला काय पीठ देतील ना काय विद्यापीठ देतील याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. इवन दो बा बाळासाहेब आंबेडकरांचाही एक चुकतो की मी नातू आहे म्हणून मला भाव दिला पाहिजे. ज्या भूमीवर आज रामाचं तो मंदिर बांधतायत ती भूमी आमची आहे. माई साहेबांनी जी कोर्टात केस टाकली होती ती केस उचलून धरायला पाहिजे होतं आणि त्याच्यासाठी ती जागा जी आमची हे जागा होती ती जागेच्या त्यांनी माग मागणी करायला पाहिजे होती, तीच आज खरी गरज होती.
बिलकुल. आता अ, रिपब्लिकन एके आणि आता भूमीसाठी आपण प्रयत्न म्हणजे ते झालं पाहिजे आपलं, असं ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. ताई, आपण याविषयी या कार्यक्रमाला आपण महिला म्हणून अ, काय सांगाल? अभिवादन, आपलं नाव?
सुधा मस्के.
अ, काय अभिवादन विषय?
चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ना मराठवाडा विद्यापीठाला नामान नाव देण्यासाठी ज्या शहीदांनी, ज्या युवकांनी आपलं बलिदान दिलं, हां, हे व्यर्थ जाऊ नये म्हणून आता जे आहे दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. आता तरी आपल्या लोकांनी एकत्र येऊन जे सरकार आपल्यावर हाबीज होत आहे त्यांना हटवण्याचा अत अतोनात प्रयत्न करायचा आणि आपलं संविधान बचाव मेन उद्देश. हां, ते आपण सगळ्यांनी एकत्र येऊन संविधान बचावाची मोहीम सुरू केली पाहिजे. ई व्ही एम मशीन हटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बॅलेटिंग पेपरनी हे करायचं मत.
धन्यवाद मॅडम. आपण जे महत्त्वाचं सांगितलं की येणाऱ्या दोन हजार चोवीसला आपण अ, अ, मुख्यत्वाने संविधान वाचवणं हे महत्त्वाचं आणि यासह या ठिकाणी अ, अभिवादन करताना अ, या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहे, आपण त्यांना पण विचारू या अ, मानवंदनेला. सर, आपलं नाव काय?
मी प्रमोद रामटेके.
बरं, आपण या अभिवा या मानवंदनेसाठी आलं, त्याविषयी काय सांगा?
मानवंदनेसाठी तर या लढ्यामध्येही आम्ही सामील होतो आधीपासून, जेव्हापासून सुरू झालं होतं. चौदा वर्ष चाललं हे. ते शरद पवारची सरकार होती ते चौदा वर्ष चाललं हे. ते शरद पवारची सरकार होती तेव्हा कुठं मोठ्या प्रॉब्लेमनी ते सॉल्व्ह झालं.
अ, शरद पवारची सरकार होती त्यावेळेस त्यांची काय भूमिका होती या नामांतराविषयी?
तर हां, नाही, त्यांचं ते आता मंत्रिमंडळामध्ये सुरू होते, आपले कवाळे साहेब वगैरे लागूनच होते. तर त्यावेळी त्यांनी ऐकलं म्हणा आणि तो नामांतराचा लढा झाला. पण त्याच्यामध्ये आमचे बांधव बरेचसे मारले गेले. आमचे जवान जे मित्र होते सगळे रामटेके, आमच्या हरिजन कॉलनी सगळे मारले गेले. तो तर आता हा काळ निघाला. पण आता आपल्याला एकच काम करायचं आहे की सुप्रीम कोर्टाचे जे वकील आता ई व्ही एमच्या बाबतीत लढत आहेत की बुवा ई व्ही एम बंद करा आणि बॅलेट पेपरनी वोटिंग करा, त्याच्याकरता सुप्रीम कोर्टचे सगळे वकील लागलेले आहेत. तर आम्हाला एकच सांगायचं आहे की S T, S C, S T, O B C सगळे एकत्र येऊन या लढ्याला पाठिंबा द्यायला पाहिजे, कारण आपल्यावर शिक्षित असूनही अन्याय होत आहे. दिल्लीमध्ये स्ट्राईकवर बसलेले आहेत, तुम्ही पाहाल तर नीतू सिंग आहेत, लक्ष्मण यादव आहेत. हे लक्ष्मण यादव गोल्ड मेडलिस्ट आहेत, त्यांना ह्या सरकारने काढून टाकलं, गोल्ड मेडलिस्ट आणि चांगले शिकवणारे होते.
अ, मेरा नाम डॉक्टर मनोज मेश्राम, मैं रामदास जी आठवले साहब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया का एक कार्यकर्ता हूँ. जो नामांतर का जो लड़ा चला, बरसों बरसों तक चला, उसके बाद सोलह सोलह साल के बाद में डॉक्टर बाबा साहेब का मराठवाड़ा विद्यापीठ में नाम दिया गया. लेकिन उस लड़ाई में जो हमारे भीम सैनिक शहीद हुए, उनके याद में उत्तर नागपुर यहाँ पर दस नंबर पुलिया पे ये स्मारक बनाया गया और हर साल रिपब्लिकन पार्टी के अनेक गट होंगे, भीम सैनिक यहाँ मान वंदना देने आते हैं. इस साल भी आए हैं और भी शाम तक ये आते रहेंगे. यह बड़ा जल्लोष होता है और जल्लोष के साथ में यह मान वंदना हमारे भीम सैनिकों को दी जाती है. आज का दिन वो लॉन्ग मार्च बहुत बड़ा निकल निकला नि, जोगेंद्र कावड़े सर के नेतृत्व में निकाले थे। हमारे आठवले साहब भी वहाँ बहुत ताकत के साथ खड़े थे उस मोर्चे में। और वो याद में यहाँ पे हमको जब ये आता है श्रद्धांजलि देने, वो दृश्य हमको याद आता है जब यह लड़ाई हुई, फायरिंग हुए, हमारे गोर गरीब, हमारे भीम सैनिक, हमारे कार्यकर्ते बेरहमी से मारे गए थे। वो हमें आज वो खेद के साथ कहना पड़ता है। और साथियों, यह अनेक अपने अपने बैनर तले आते हैं, हमें बड़ा दुख होता है। हम ये चाहते हैं कि सब एक साथ एकजुट अगर अगर आते हो तो पूरा वातावरण बदल सकते हैं, लेकिन सभी लोग अपने स्वार्थ के पीछे अपने अलग अलग बैनर, अलग अलग राष्ट्रीय नेते, अलग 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 तरीके से आप अपना नेतृत्व करते हैं।
बिलकुल, धन्यवाद सर. आपण हे वि- विघटनवादी विचाराला दूर सारून, म्हणजे आपलं असंच म्हणणं आहे की एकत्र येऊन अ, कुठल्याही कार्यक्रमाला सार्थ रूप देऊ शकता. धन्यवाद आपले सर. आपण अ, या अभिवादन सभे या विषयी काय सांगाल? अ, नामांतर लढ्यामध्ये जे शहीद झाले त्या
त्यांना मी पहिले अभिवादन करतो.
आपलं नाव सर?
मी सुधाकर लोहकरे, बेझनबाग. आता या लढ्यामध्ये ही तर एक या दिवसाला जत्रा असायला पाहिजे, कारण हा आपला बालेकिल्ला असायला पाहिजे ना.